उन्हाळा चालू झाला की कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये लहानपणी आपल्याकडं एका हातगाडीवरती अशी कुल्फी आपल्याला मलई कुल्फी भेटायची. अगदी त्या दिवसाची आठवण होते जेव्हा ही कुल्फी बनवताना किंवा तिला खाताना. तर आज आपण 1 लिटर दुधाची दाणेदार अशी कुल्फी बनवून घेणार आहे. म्हशीचं 1 लिटर दूध मी घेतलेले, उकळायला ठेवलेले. 10-15 काजू, 10-15 बदाम घेतलेले आणि 10-15 मी इथे पिस्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धी वाटी भर आपल्याला यामध्ये दुधाची पावडर घालून घ्यायची, म्हणजे दूध जास्त आटवायला लागत नाही आणि चांगला असा त्याला मलईदार टेक्स्चर येतं. मिक्सरला आपल्याला बारीक याची पावडर करून घ्यायची. दूध आटलं की ते दूध उकळलं आणि थोडंसं आटलं गेलं की आपल्याला ही पावडर यामध्ये घालून घ्यायची आणि परत एकदा आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण हे घातले तरी पण आपलं दूध जे आहे ना ते असं पातळ आहे. कुल्फीसाठी आपल्याला घट्टसर असा बेस लागतो. अजून आपल्याला दूध इथे आटवून घ्यायचे. अर्धा चमचा आपण इथे विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर सुगंधासाठी आणि आणखी चांगली टेस्ट लागण्यासाठी मी इथे घातलेली आहे. तुम्ही दुसरं कोणतं सिरप तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता एका साईडला आपण दूध उकळायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत काजू बदामची जी पावडर आपण घातलेली ती पण चांगली शिजली जाईल. आता गोडाचं आईस्क्रीम असो किंवा कुल्फी असो, ती थंड केली की आपण साखर जे आपण प्रमाणात घालत असतो त्या साखरेचं प्रमाण जे असतं ते कमी लागतं आपल्याला, कारण थंड पदार्थ कमी गोड लागतो, म्हणून इथे आपल्याला थोडीशी साखर जास्त वापरायची आहे. आणि साखर एका कढईमध्ये आपल्याला अशी वितळून घ्यायची आहे. जेव्हा साखर पूर्ण विरघळली जाते तेव्हा तिचा असा कलर बनतो. आता तुम्हाला जर चॉकलेटी कलरची किंवा ब्राऊन कलरची कुल्फी नसन पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये साखर घालू शकता. आणि जर तुम्हाला अगदी अशी कुल्फी पाहिजे नसेल तर अशी साखर वितळून घ्यायची आणि तो पाक जो आहे साखरेचा तो आपल्याला उकळत्या दुधामध्ये घालून घ्यायचा. आता इथे दूध जे आहे ना आपलं बऱ्यापैकी उकळलं गेलेलं आहे, मग आपण यामध्ये पाक घालून घेतला. आता यापेक्षा आपल्याला दूध जे आहे ते जास्त आटवून घ्यायचं नाही, कारण दूध गरम आहे म्हणून आपल्याला ते जरासा पातळ वाटते, पण जसं जसं ते थंड होत जाईल तसं तसं दूध घट्ट होत जातं, साखर त्याला आवळली जाते. जो आपण ड्रायफ्रूट वाटून घातलेले, ज्याची पावडर घातलेली आहे त्यालासुद्धा घट्टपणा येतो. साधारणतः एक तासभरामध्ये आपलं हवेवरती ठेवलं की असं थंड होतं. आता थंड झाल्यावर तुम्ही इथे बघू शकता छान असं घट्टसर झालेलं आहे. परत एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. कडेने व्यवस्थित आपल्याला ते काढून घ्यायचं आहे दुधाचं. मस्त दाणेदार अशी आपली ही कुल्फी बनते. आता इथे मी कुल्फीचा साशा घेतलेला आहे. तुमच्याकडे सासे नसेल तर तुम्ही एखाद्या ग्लासामध्ये, प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये सुद्धा ही तुम्ही थंड करायला ठेवू शकता. आता साशांमध्ये मी घालून घेतलेले जेवढे 6 सासे कुल्फीचे त्याच्यामध्ये मी घालून थंड करायला ठेवणार आहे. आता रात्रभर मी ही थंड करायला ठेवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपल्याला कुल्फी खायला घ्यायची तेव्हा तो साचा जरासा थोडा म्हणजे अर्धा मिनिटभर आपल्याला असा पाण्यामध्ये धरायचा, हातावरती साचा असा गोल फिरवायचा, म्हणजे आतमधला जी कुल्फी आहे ती अशी भांड्याला सोडून देते. आणि त्यानंतर त्यामध्ये आईस्क्रीम स्टिक म्हणजे जी काडी भेटते ती काडी यामध्ये घालायची आणि आईस्क्रीम बाहेर काढून घ्यायची. या पद्धतीने काडी घातली तरी परत एकदा हलवायचा आणि अलगद अशी वर वडायची, म्हणजे ती आपली व्यवस्थित निघते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपला आईस्क्रीमचा जो बेस आहे ना तो मस्त असा बनलेला आहे. तुम्हाला एकदम काढू नका, जशी जशी लागेल तसं जसं काढून तुम्ही खाऊ शकता. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2-4 कुल्फीचा बेस आहे ना तो काढून बर्फावरती ठेवलेला आहे. आता बर्फावरती का ठेवलेला आहे तर दुधाची असल्यामुळे पटकन ती वितळली जाते, त्यामध्ये बर्फ वगैरे काही होत नाही आणि दुधाचं एकदम मलईदार असल्यामुळे ती अशी पाघळण्याची शक्यता असते, म्हणून अशी जरासं मी तिला बर्फावरती ठेवलेली म्हणजे ती वितळणार नाही. पण जर तुम्हाला अशी बाहेर काढून ठेवू नका, कारण दुधाची असल्यामुळे पटकन ती विघळली जाते, विरघळते, पातळ होते. जर आपल्याला खायचे तेव्हाच अशी काढून घ्यायची. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुणालाही जमेल अशी 1 लिटर दुधाची आपण इथे मलईदार अशी कुल्फी बनवून घेतलेली. तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की.